या बातमीचे प्रायोजक आहे डुमरे ज्वेलर्स, सोने चांदी तसेच गहनाचे व्यापारी. आमचा पत्ता इतवारी मेन रोड, उमरेड. उमरेड विधानसभा क्षेत्रात अठ्ठावीस जुलैच्या मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस कोसळत असून निर्माण झालेल्या पूरस्थितीची माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी पाहणी करत आढावा घेतलाय. नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करावेत अशा सूचनाही पारवे यांनी प्रशासकीय अधिकारी यांना दिल्या. परिस्थितीचा अहवाल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना कळवून तात्काळ मदत मिळावी यासाठी पारवेंनी निवेदनही केले. एक दोन दिवसांची जराशी उसंत दिल्यानंतर शनिवारी मध्यरात्रीपासून दिवसभर पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती उद्भवलेली आहे. नाल्या, नदी पातळी सोडून वाहते आहे. पुलावरून पाणी जात आहे. दरम्यान हंगामी पिकांचे फार मोठे नुकसान झाले असून माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी ठिकठिकाणी प्रत्यक्ष जाऊन परिस्थितीची पाहणी करत आढावा घेतला. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी नुकसान झालेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशा सूचना पारवे यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. उमरेड विधानसभा क्षेत्रासह रामटेक लोकसभा क्षेत्रातील परिस्थितीचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना कळवून तात्काळ मदत मिळावी यासाठी निवेदनही करण्यात आले. भिवापूर तालुक्यातील चिखलापार येथे ट्रक वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. येथे भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण, तहसीलदार कल्याणकुमार डहाळ, ठाणेदार प्रमोद घोंगे यांना या प्रकरणी अधिक तपासाच्या सूचना दिल्या. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सावधानी बाळगावी, पुराच्या पाण्यात कसलीही जोखीम घेऊ नये असे आवाहन सुद्धा माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी केले आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.